नमस्कार, माझे नाव निखलेश महेंद्र मेश्राम. माझी जिल्हा परिषद प्राथमिक नागपूर येथे शिक्षण सेवकपदी निवड झालेली आहे. मी Raut sir, Unique Academy Yavatmal यांचे ऑनलाईन क्लासेस करायचो आणि त्यांचा मला खूप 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 फायदा झालेला आहे. त्यांनी मोफत यूट्यूबवरती क्लासेस घेतलेले होते. मी असं सहजच त्यांचा व्हिडिओ यूट्यूबवरती बघितला आणि त्यांचा क्लासेस करायला लागलो. नंतर मला हळूहळू माहिती झाले की ते फ्रीमध्ये क्लासेस घेत आहे आणि कोणतंच म्हणजे पैसे वगैरे घेत नाही. त्यांचे क्लासेस केले मी. नंतर त्यांनी टेस्ट सिरीज पण घेतली. टेस्ट सिरीज पण त्यांची टेस्ट सिरीज पण एवढा फायदा झाला मला त्या टेस्ट सिरीजचा की खूप आज त्यांच्यामुळे माझी शिक्षण सेवकपदी नियुक्ती झाली आहे. त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद राऊत सर.